या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शहरातील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असतानाच राजारामपुरी परिसरातील रस्ते लवकरच चकाचक होणार आहेत. नगरविकास आणि नियोजन विभागाकडून राजारामपुरी परिसरातील रस्त्यांसाठी तब्बल दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. गेल्या काही वर्षात अतिवृष्टी आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. अपघातांचे प्रमाण वाढल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर आमदार क्षीरसागर यांनी मनपा प्रशासनाशी वारंवार चर्चा करून रस्त्यांची स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. राजारामपुरी परिसरातील संजय हॉटेल ते माऊली पुतळा, जनता बाजार ते मारुती मंदिर, स्वामी पाणीपुरवठा ते राहुल जाधव घर, नक्षत्र गार्डन ते बँक ऑफ बडोदा, सावली बंगला ते राजारामपुरी पोलीस ठाणे आदी रस्त्यांचे पेव्हर पद्धतीने डांबरीकरण आणि काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. शहर खड्डेमुक्त करून नागरिकांना दर्जेदार, टिकाऊ आणि सुरक्षित रस्ते देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत, असे आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितले. TV नेक्स्ट मराठीसाठी कोल्हापूर प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील.